Amravati विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान पार पडले. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदा जिल्ह्यातील मतदानात 60% वाढ झाली आहे. विशेष म्हणजे महिला मतदारांचा टक्का वाढला आहे. 2019च्या तुलनेत यंदा 10% अधिक महिलांनी मतदानाचे कर्तव्य बजावले आहे. एकंदरीत लाडकी बहीण योजना, शेतमालाला अल्पभाव, आल्हाददायक वातावरण या कारणांमुळे टक्का वाढल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. जिल्ह्यात एकूण मतदानात 60% वाढ झाल्यामुळे महायुती आणि अपक्ष उमेदवारांसह त्यांच्या समर्थकांमध्ये धाकधूक वाढल्याचे चित्र गुरुवारी दिसत होते. जिल्ह्यातील 8 मतदारसंघाचा विचार करता मोर्शीत मतदारसंघात सर्वाधिक 12 मतदान वाढले. त्यापाठोपाठ तिवसा येथे 9% वाढ आहे. या दोन मतदारसंघाव्यतिरिक्त इतरही मतदारसंघात थोडाफार प्रमाणात वाढ आहे. एकंदरीत मतदारांनी मतदानाबाबत दाखवलेली जागृती अनेकांची धाकधूक वाढवणारी ठरत आहे. निवडणुकीचा निकाल अवघ्या 24 तासांवर येऊन ठेपला आहे. मात्र वाढलेल्या मतदानामुळे काहींना अनपेक्षित धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अमरावती मतदारसंघात 1,10,997 पुरुष तर 1,00,599 महिला असे एकूण 2,11,606, तसेच बडनेरामध्ये 1,08,465 पुरुष तर 1,01,329 महिला असे एकूण 2,09,809, तसेच धामणगाव रेल्वे येथे 1,17,222 पुरुष तर 1,04,497 महिला असे एकूण 2,21,719, तर तिवसामध्ये 1,07,458 पुरुष आणि 93,954 महिला असे एकूण 2,01,412, दर्यापूर येथे 1,10,683 पुरुष आणि 95,500 महिला असे एकूण 2,06,188, तर मेळघाटमध्ये 1,14,523 पुरुष तर 1,06,386 महिला असे एकूण 2,20,913, अचलपूरमध्ये 1,12,131 पुरुष तर 9,08,482 महिला असे एकूण 2,10,614, मोर्शी येथे 1,09,519 पुरुष तर 99,100 महिला असे एकूण 2,08,619 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. अमरावती येथे 56.51%, बडनेरा येथे 57.67%, धामणगाव येथे 69.75%, मोर्शी येथे 71.66%, तिवसा येथे 67.93%, मेळघाट येथे 73.14%, दर्यापूर येथे 66.85% तर अचलपूर येथे 72.60% असे एकूण अमरावती जिल्ह्यात 66.40% मतदान झाले. मतदानाची मोजणी ही उद्या सकाळपासून सुरू होणार आहे.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.